नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत माता पालक समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे सप्टेंबर 2025 करता सभा क्रमांक 4 साठी लेखन कसे करावे, कोणते विषय आवश्यक आहे याबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील आपल्या मित्रांना तुम्ही शेअर करा. मित्रांनो, आपणास असेच माहितीवरील व्हिडिओ या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या माता पालक समितीचे प्रोसिडिंगची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. या ठिकाणी ज्या दिवशी आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपण टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने आपल्याला लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक टाकून घ्यायचा आहे. रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव, अध्यक्ष किंवा अध्यक्ष असतील त्यांचे या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक समितीची सभा घेण्यात आली. यावेळी या समितीबाबत थोडक्यात माहिती देखील शाळेचे मुख्याध्यापक यांनी सांगितली. या शैक्षणिक वर्षात नवीन शासन निर्णयानुसार माता पालक समिती एकत्रीकरण करून शाळा व्यवस्थापन समितीमध्ये करण्यात आले आहे. दिनांक 16 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार व वर्षात किमान 2 सभा माता पालक समितीच्या घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे, असे सांगून शासन निर्णयाचे वाचन देखील करण्यात आले. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लेखन करून घ्यायची आहे. या ठिकाणी सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. चौथी सभा आणि पहिला विषय आहे, सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, पालकांनी विद्यार्थ्यांच्या शाळेतील कामामध्ये कसा सहभाग घ्यावा. फार महत्त्वाचा असा हा 2 नंबरचा विषय आहे. शाळेमध्ये पार पडलेल्या माता पालक सभेमध्ये विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात पालकांचा सक्रिय सहभाग वाढवण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. खालील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. पालकांनी मुलांच्या नियमित हजेरी, गृहपाठ, प्रकल्प कामे व अभ्यासक्रम याबाबत लक्ष घालून शिक्षकांशी वेळोवेळी संपर्क साधावा. शाळेत आयोजित करण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये म्हणजेच सांस्कृतिक कार्यक्रम असो, क्रीडा स्पर्धा असो, विज्ञान प्रदर्शन असो किंवा इतर जे उत्सव आहे इत्यादी पालकांनी स्वयंसेवक म्हणून सहभाग घ्यावा.
पालकांनी शाळेच्या स्वच्छता, सुरक्षा, वाचनालय, संगणक कक्ष, इतर सुविधा यामध्ये सहकार्य करण्याची तयारी दर्शवावी. शाळेच्या विकासासाठी म्हणजेच स्कूल डेव्हलपमेंटसाठी पालक शिक्षक समिती म्हणजे PTAमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा व उपयुक्त सूचना द्याव्यात. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शाळेच्या विविध कार्यक्रमांमध्ये पालकांनी उपस्थित राहून त्यांचे कौतुक करावे. पालकांमध्ये ज्या व्यक्तींना विशिष्ट कौशल्य आहे, जसे की हस्तकला असेल, संगीत असेल, संगणक किंवा विज्ञान असेल इत्यादी आहेत, त्यांनी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्रे घ्यावीत. वरील ठराव पालक, शिक्षक व शाळा प्रशासन यांनी सहमतीने स्वीकारले असून त्याची अंमलबजावणी याच शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात येतील असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 3, पालकांनी विद्यार्थ्यांना कसे मार्गदर्शन करावे याबाबत देखील आजच्या या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना कसे मार्गदर्शन करावे या संदर्भात माता पालक सभेतील आजच्या या सभेत ठराव नमूद करण्यात आला आहे. माता पालक सभेमध्ये खालील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांनी नियमितपणे त्यांच्या अभ्यासात मार्गदर्शन करावे व त्यांच्याशी संवाद साधावा. पालकांनी मुलांच्या अभ्यासक्रमानुसार गृहपाठ व इतर शैक्षणिक कामांमध्ये लक्ष ठेवावे व वेळोवेळी शिक्षकांशी संपर्क साधावा. मुलांच्या डिजिटल उपकरणांवरील म्हणजेच मोबाईल, टॅबलेट, TV वापरावर नियंत्रण ठेवून त्यांचा वापर शैक्षणिक कामासाठीच होतो आहे याची खात्री करावी. पालकांनी मुलांमध्ये स्वच्छता, शिस्त, वेळेचे नियोजन, आत्मविश्वास व नैतिक मूल्ये यांचे संस्कार घडवावेत. पालकांनी मुलांचे मानसिक आरोग्य लक्षात घेऊन त्यांच्याशी प्रेमपूर्वक संवाद साधावा व अति ताण देणे टाळावे. शाळेच्या विविध उपक्रमांमध्ये पालकांनी सक्रिय सहभाग घ्यावा, जेणेकरून मुलांमध्ये उत्साह आणि प्रेरणा निर्माण होईल. या सर्व विषयाचे सखोल असे मार्गदर्शन माननीय सचिव यांनी केले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, विद्यार्थ्यांशी संबंधित समस्यांचे निराकरण. विद्यार्थ्यांशी संबंधित समस्यांचे निराकरण या विषयावर आधारित शाळेमध्ये झालेल्या माता पालक सभेमध्ये विद्यार्थ्यांशी संबंधित विविध समस्यांचा आढावा घेण्यात आला. या अनुषंगाने खालील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. हा ठराव शाळेतील विद्यार्थ्यांचा विविध समस्या, अभ्यासाबद्दल असेल, वर्तन असेल, आरोग्य, ताणतणाव किंवा इतर तक्रारी असतील इत्यादी लक्षात घेऊन करण्यात आला.
विद्यार्थ्यांचा शैक्षणिक समस्यांसाठी जसे की अभ्यासात मागे राहणे, लक्ष न लागणे इत्यादी शिक्षकांनी वेळोवेळी पालकांशी संवाद साधून योग्य सल्ला व मदत करावी. विद्यार्थ्यांच्या वर्तणूक संबंधित अडचणी, शिस्तभंग, असहकार, इतर विद्यार्थ्यांशी भांडण यावर शिक्षक पालक यांच्यात समन्वय ठेवून योग्य मार्गदर्शन व उपाययोजना करावी. शाळेतील गैरसोयी जसे की शौचालयाची कमतरता, स्वच्छतेचा अभाव, पिण्याच्या पाण्याची अडचण इत्यादीबाबत योग्य त्या सुधारणा करण्यात याव्यात. पालकांनी विद्यार्थ्यांच्या घरी असलेल्या समस्यांविषयी जसे की कौटुंबिक वाद, आर्थिक अडचण इत्यादी शिक्षकांना आवश्यक तेवढी माहिती द्यावी, जेणेकरून शिक्षक योग्य पद्धतीने सहकार्य करू शकतील. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी शांत व प्रेरणादायी वातावरण निर्माण व्हावे यासाठी शाळा व घरातील वातावरण दोन्हीकडे लक्ष दिले जावे. शाळेतील तक्रार निवारण पेटी म्हणजेच कंप्लेन बॉक्स वापरात आणून विद्यार्थ्यांना आपल्या समस्या लिहून सांगाव्यात व त्यावर त्वरित कार्यवाही करण्यात यावी. या समस्यांचे निराकरण कसे करता येईल याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत अहवाल. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. माता पालक सभेमध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती अहवालाचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर पालक, शिक्षक आणि शाळा प्रशासन यांच्यात सविस्तर चर्चा झाली. या चर्चेनंतर पुढील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती अहवालामध्ये फक्त गुण नव्हे तर त्यांचा एकूण सहभाग, वर्तन, नियमितपणा व अभ्यासातील सुधारणा यांचा सुद्धा समावेश करण्यात यावा. प्रत्येक मूल्यांकनानंतर पालकांना प्रगती अहवाल समजावून सांगण्यासाठी शिक्षकांशी थेट संवादाची व्यवस्था करण्यात यावी. ज्या विद्यार्थ्यांची प्रगती समाधानकारक नाही अशा विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात यावीत. पालकांनी नियमितपणे आपल्या पाल्याच्या अभ्यासावर लक्ष ठेवावे व त्यांच्या कमकुवत विषयामध्ये आवश्यक ते मार्गदर्शन द्यावे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शाळा, शिक्षक व पालक यांच्यात त्रिसूत्री सहकार्य महत्त्वाचे असल्याने दरमहा एकदा शिक्षक पालक संवाद ठेवण्याचे ठरवण्यात आले. शाळेने डिजिटल पद्धतीने जसे की मोबाईल ॲप्स, वेबसाईट, SMS विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत माहिती वेळोवेळी पालकांपर्यंत पोहोचवावी. या सर्व विषयाचे सखोल असे मार्गदर्शन माननीय सचिव यांनी केले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6, शिक्षक पालक संवाद. फार महत्त्वाचा असा हा देखील मुद्दा आहे. शाळेमध्ये आयोजित माता पालक सभेमध्ये शिक्षक पालक यांच्यातील संवादाबाबत चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिक्षक पालक यांच्यात सातत्यपूर्ण व समन्वयपूर्ण संबंध असणे अत्यंत आवश्यक असल्याचे सर्वांनी मान्य केले. या संदर्भात पुढील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. शिक्षक व पालक यांच्यात दरमहा एकदा शैक्षणिक संवाद साधला जावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा वेळोवेळी घेता येईल. शाळेने पालकांशी संपर्क साधण्यासाठी phone, SMS, mobile app किंवा इतर डिजिटल साधनांचा वापर करावा, जेणेकरून वेळोवेळी आवश्यक माहिती पोहोचवता येईल. विद्यार्थ्यांच्या कोणत्याही विशेष अडचणी, शिक्षण, वर्तन, आरोग्य आढळल्यास शिक्षकांनी संबंधित पालकांशी थेट संपर्क साधून समुपदेशन करावे. पालकांनी देखील आपल्या पाल्यांचा अभ्यासातील अडचणी, घरातील परिस्थिती किंवा इतर सूचना वेळेवर शिक्षकांना कळवाव्यात, जेणेकरून योग्य मार्गदर्शन देता येईल. शिक्षक पालक संवादाचे नोंदपत्रक शाळेमध्ये ठेवले जावे, ज्यामध्ये प्रत्येक पालकाशी झालेल्या संवादाची तारीख, मुद्दे व निर्णय नमूद केले जावेत. या सर्व विषयाचे सखोल असे मार्गदर्शन माननीय सचिव यांनी केले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 7, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य त्यांचे नाव, त्यांचे पदनाम आणि स्वाक्षरी या ठिकाणी करून आपल्याला दप्तरी ठेवायचं आहे. या पद्धतीने माहे सप्टेंबर 2025 करता माता पालक समितीचे प्रोसिडिंग लेखन करण्यात आलेले आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.